नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. पेट्रोल पंपवरून साडेपाच लाख रुपये चोरणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. देऊळगाव राजा पोलिसांचे बहात्तर तासात यश. पेट्रोल पंपाची डीलर रूमचे कुलूप चाबीने उघडून आतमध्ये बेकायदेशीर प्रवेश केला व दोन दिवसांची हिशोबाची एकूण रोख पाच लाख रुपये छप्पन्न हजार रुपये चोरून नोकराने पळ काढण्याची घटना सोळा जून रोजी उघडकीस आली होती. त्याबाबत असोला जहागीर फाट्यावरील पेट्रोल पंप मालकाच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संबंधित नोकराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी महामुनी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आशिष रोही सदर गुन्ह्यातील आरोपी करण संतोष हिवाळे यांचा शोध घेऊन गोंदिया जिल्ह्यातून अटक करून आरोपीकडून तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे सत्तर आणि पंधरा हजाराचा मोबाईल जप्त करण्यात आले. सदर पथकात head constable Vinod Gavai, police constable Pravin Doiphode, Vinod Chavan होते. ठाणेदार आशिष रोही यांच्या मार्गदर्शनात सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक Kanchan Jarwal, head constable Pramod Mule, police constable Pravin Doiphode करीत आहे. मी एपी न्यूजसाठी पूजा कायंदे.